नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याच्या काही वेळेआधीच एक पत्रकार परिषद घेतली आणि यामध्ये राज्याच्या मंत्रिमंडळाने जे काही निर्णय घेतले त्याविषयीची माहिती दिली. त्यांनी असं सांगितलं की राज्याच्या मंत्रिमंडळानं कापूस आणि सोयाबीनसाठी भावांतर योजनेला मंजुरी दिली आहे आणि त्यासाठी चार हजार कोटींचा निधीसुद्धा मंजूर केला आहे. पण सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत या भावांतर योजनेविषयीची सविस्तर माहिती किंवा शासन आदेश काढण्यात आला नव्हता. त्यामुळं भावांतर योजना ही केवळ शेतकऱ्यांना निवडणुकीच्या आधी खुश करण्यासाठीचा एक फंडा होता अशी टीका आता केली जाते आणि त्याला कारणं दोन दिली जात आहेत. ते म्हणजे एकतर ही योजना जाहीर करण्याचा कालावधी, जसं सुरुवातीला सांगितलं की लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याच्या अगदी काही वेळेआधीच त्यांनी ही माहिती दिली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भावांतर योजना लागू करण्याचा कालावधी. आता सरकारनं याबाबत स्पष्टता दिलेली नाही आहे, परंतु यापूर्वी मध्य प्रदेश आणि इतर राज्यांनी जे काही भावांतर योजना लागू केली होती ती योजना ऐन हंगामामध्ये लागू केली होती, म्हणजेच शेतकऱ्यांना आपला माल विक्रीसाठी तेवढा कालावधी मिळत होता. पण आता महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर काय दिसतंय, तर आपल्या कापूस आणि सोयाबीन उत्पादकांनी जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के माल यापूर्वीच विकलेला आहे. मग नेमकं सरकार ही योजना कशी राबवणार आणि याच्यामध्ये खरंच शेतकऱ्यांचं भलं होणार का याविषयी सुद्धा शंका उपस्थित केली जाते. आणि त्यातही सरकार शेतकऱ्यांना अनुदान किंवा कुठलाही फायदा द्यायचा असेल तर त्यासाठी जे काही नियम आणि अटी टाकतं त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये पूर्ण फसगत होत असते. आपण यापूर्वी कांदा अनुदान देखील पाहिलं. कांदा अनुदान आज रोजी सुद्धा पूर्ण शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. अनेक शेतकऱ्यांना नियम आणि अटीमुळे यातून वगळावं लागलं किंवा शेतकरी वगळले गेले. आता भावांतर योजनेमध्ये सुद्धा शेतकरी नेमकं नियम आणि अटी काय ठरवतं ते देखील पाहावं लागणार आहे. आता मध्य प्रदेशने जेव्हा ही भावांतर योजना राबवली होती त्यावेळेस मध्य प्रदेशने दोन महत्त्वाच्या अटी टाकल्या होत्या. त्या म्हणजे शेतकऱ्यांना आपण बाजार समितीमध्ये सोयाबीन विकल्याच्या पावत्या ह्या सबमिट करायच्या होत्या, म्हणजेच त्या सरकारकडे जमा करायच्या होत्या किंवा फॉर्म भरताना द्यायच्या होत्या. तसंच बाजार समितीने हे सगळे अर्ज भरायचे होते. पण आता आपल्याला माहिती आहे की आपल्या शेतकऱ्यांनी म्हणजेच जेवढा माल आता शेतकऱ्यांनी विकला ऐंशी ते नव्वद टक्के त्यापैकी बहुतांश शेतकऱ्यांनी आपला माल हा खेड्यात किंवा आपल्या गावातच विकलेला असतो. कारण यंदा उत्पादन घटलेलं आहे आणि माल कमी असला तर आपले शेतकरी बाजार समित्यांमध्ये जाऊन माल विकत नाहीत आणि विकला तरी कुणाला माहिती आहे की सरकार पुढच्या काळामध्ये भावांतर योजना जाहीर करेल आणि आपल्याला ह्या पावत्या सांभाळून ठेवाव्या लागतील. मग आता शेतकऱ्यांकडे पावत्या नाही तर मग सरकार नेमकं लाभ देताना कोणत्या आधारावर शेतकऱ्यांची निवड करणार हा मुख्य प्रश्न आहे. आता भावांतर योजनेमध्ये मध्य प्रदेशचा अनुभव जर आपण पाहिला तर आपल्याला प्रामुख्यानं तीन प्रकारचे दर दिसतात. म्हणजेच भावांतर योजनेसाठी तीन प्रकारचे दर महत्त्वाचे असतात. त्यामध्ये पहिला दर असतो तो म्हणजे शेतकऱ्यांच्या विक्रीचा. म्हणजेच शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीन भावांतर योजना लागू झाल्याच्या काळामध्ये कोणत्या भावानं विकला तो दर.
आणि दुसरा असतो मॉडेल दर. हा मॉडेल दर कसा ठरवला जातो? तर हा मॉडेल दर ठरवला जातो की समजा महाराष्ट्रातला भाव म्हणजेच सरकारनं ज्या काळासाठी भावांतर योजना लागू केली त्या काळामध्ये आपल्या राज्यामध्ये काय दर होता आणि आपल्या शेजारच्या महत्त्वाच्या दोन राज्यांमध्ये सोयाबीनचा काय भाव चालू होता त्याच्या आधारावर एक मॉडेल दर ठरवला जातो. म्हणजे आपण असं थोडक्यात म्हणू शकतो की तिन्ही राज्यांमध्ये जो दर असतो त्या दराला समान पातळीवर वेटेज देऊन एक सरासरी काढली जाते आणि तो मॉडेल दर ठरवला जातो. आणि तिसरा दर असतो तो म्हणजे हमीभाव. हमीभाव खूप महत्त्वाचा आहे, कारण शेवटी हमीभावाची तफावतच आपल्याला मिळणार आहे. मग आता या तिन्ही दराच्या आधारावर मध्य प्रदेशने भावांतर योजना कशी राबवली होती ते थोड्या उदाहरणादाखल आपण समजून घेऊयात. यामध्ये पहिली स्थिती अशी असते की शेतकऱ्यांनी जर समजा बाजारामध्ये आपला माल विकला, म्हणजे एखाद्या शेतकऱ्यांनी समजा भावांतर योजना लागू असलेल्या कालामध्ये कापूस आणि सोयाबीन विकलं आणि त्या मालाला जर हमी भाव किंवा त्यापेक्षा जास्त भाव मिळाला तर ही योजना लागू होत नाही. म्हणजे त्या शेतकऱ्याला भावांतर योजनेचा किंवा त्या काळातील विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांना भावांतर योजनेचा लाभ मिळत नाही. आता दुसरी स्थिती अशी असते की समजा शेतकऱ्यांनी जो काही माल ज्या भावानं विकलाय तो भाव हा मॉडेल दरापेक्षा जास्त आहे परंतु हमी भावापेक्षा कमी आहे. म्हणजेच थोडक्यात यंदा हमी भाव आहे चार हजार सहाशे रुपये आणि आपण असं समजू की महाराष्ट्र आणि इतर दोन राज्य मिळून आपली मॉडेल प्राईस आलेली चार हजार दोनशे रुपये, परंतु शेतकऱ्यांनी बाजारामध्ये सोयाबीनची विक्री केली चार हजार चारशे रुपयांनी. म्हणजेच काय, तर शेतकऱ्यांना मॉडेल दरापेक्षा जास्त दर मिळाला पण हमी भावापेक्षा कमी मिळाला. तर मग शेतकऱ्यांना या स्थितीमध्ये मॉडेल दर आणि हमी भाव यांच्यामधली तफावत मिळणार नाही, म्हणजेच भरपाई चारशे रुपये मिळणार नाही, कारण मॉडेल दर आहे बेचाळीसशे रुपये आणि हमी भाव आहे शेहेचाळीसशे रुपये. तर या स्थितीमध्ये शेतकऱ्यांना मिळतील दोनशे रुपये, कारण मध्य प्रदेशने असा नियम ठरवला होता की या स्थितीमध्ये जो काही शेतकऱ्यांना मिळालेला दर आहे आणि जो काही हमी भाव आहे ह्या दोन्हींमधली तफावत मिळेल, म्हणजे शेतकऱ्यांना मिळतील दोनशे रुपये. थोडक्यात काय, तर जर मॉडेल दरापेक्षा शेतकऱ्यांना मिळालेला दर जास्त असेल तर तफावत काढताना शेतकऱ्यांचा दर आणि हमीभाव यांची तुलना केली जाईल. आता तिसरी स्थिती अशी असू शकते की शेतकऱ्यांना मॉडेल दरापेक्षा सुद्धा कमी भाव मिळाला, तर या स्थितीमध्ये शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा भाव आणि हमी भाव यामधली तफावत मिळणार नाही, तर शेतकऱ्यांना मिळेल मॉडेल दर आणि हमी भाव यांच्यामधली तफावत. म्हणजेच आपण असं समजूयात की आता हमीभाव शेहेचाळीसशे रुपये आणि मॉडेल दर बेचाळीसशे रुपये, पण शेतकऱ्यांना हमीभाव योजना लागू केलेल्या काळामध्ये चार हजार रुपयांना जर सोयाबीन विकावं लागलं असेल तर शेतकऱ्यांना या स्थितीत सहाशे रुपये मिळणार नाही, कारण त्या योजनेचा नियम असा होता की फक्त जर शेतकऱ्यांना मॉडेल दरपेक्षा कमी भावात माल विकावा लागला तरीसुद्धा शेतकऱ्यांना मॉडेल दर आणि हमीभाव यांच्यामधली तफावत मिळेल, म्हणजेच शेतकऱ्यांना चारशे रुपये मिळतील. आता हे होतं म्हणजे आपण जे काही उदाहरणं घेतली ही उदाहरणं होती मध्य प्रदेशने जे काही भावांतर योजना राबवली होती आणि त्यासाठी मॉडेल दर म्हणजे शेतकऱ्यांना भावांतर योजनेमधून जी काही भरपाई द्यायची ती भरपाई काढण्यासाठी वापरलेली सूत्र होती.
आता आपल्या महाराष्ट्र सरकारनं आज सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत याबाबत कुठलीही स्पष्टता दिली नव्हती. विशेष म्हणजे आपल्या राज्याच्या मंत्रिमंडळानं एकाच आठवड्यामध्ये ही तिसरी मंत्रिमंडळ बैठक घेतली होती आणि विशेष म्हणजे या मंत्रिमंडळ बैठकांमध्ये इतर जेवढे निर्णय झाले त्याचे शासन आदेश त्यांनी प्रसिद्ध केले, पण केवळ कापूस आणि सोयाबीनच्या भावांतर योजनेविषयीचा शासन आदेश सरकारनं प्रसिद्ध केला नव्हता. त्यामुळे सरकारने जी काही घोषणा केली त्या घोषणेवर शंका उपस्थित होते. आता असंही होऊ शकतं की राज्य सरकार आज रात्रीपर्यंत किंवा सोमवारी किंवा पुढच्या आठवड्यामध्ये याबाबतचा शासन आदेश काढेल, पण त्यावेळी आपल्याला हेच पाहावं लागेल की सरकार नेमकं कोणत्या कालावधीमध्ये कापूस आणि सोयाबीन विकलेल्या शेतकऱ्यांना ही भावांतर योजनेचा फायदा देणार आहे, म्हणजे भावांतर योजना नेमका कोणत्या कालावधीमध्ये लागू करणार आहे. सरकारनं जर मागच्या तीन महिन्यांसाठी जर ही योजना लागू केली तरी यामध्ये पूर्ण गोंधळ उडणार आहे, कारण आपल्या शेतकऱ्यांकडे माल विक्रीच्या तशा पावत्याच उपलब्ध नसतील, कारण बहुतांशी माल हा गाव आणि खेड्यामध्ये विकलेला असतो आणि बाजार समित्यांमध्ये सुद्धा बहुतांशी शेतकरी हे कच्च्या पावत्याच घेत असतात आणि कच्च्या पावत्या मध्य प्रदेश सरकारनं या योजनेतून वगळल्या होत्या. आता राज्य सरकार काय निर्णय घेतं त्याकडे आपलं पाहावं लागेल आणि जर समजा राज्य सरकारनं पुढच्या हंगामासाठी योजना जाहीर केली असेल तर या हंगामामध्ये आपल्या शेतकऱ्यांना याचा काहीच फायदा नाही. आणि विशेष म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना याच हंगामामध्ये की ज्या शेतकऱ्यांना आज रोजी सुद्धा आपलं सोयाबीन हमी भावापेक्षा कमी भावात विकावं लागतंय आणि कापसाचा भाव आता कुठंतरी वाढलाय, त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांनी कापूससुद्धा हमी भावापेक्षा कमी भावात विकला आणि सोयाबीनसुद्धा आता कमी भावात सुरुवातीपासूनच विकावं लागतं, त्यांच्यासाठी भावांतर योजना खूप गरजेची आहे. पण आता राज्य सरकार नेमकं याबाबत काय भूमिका घेतं, काय आदेश काढतं ते पाहावं लागेल. मग त्या आदेशावरून आपल्याला ठरवावं लागेल की सरकारनं जाहीर केलेल्या भावांतर योजनेचा फायदा जर या हंगामासाठी असेल तर आपल्या शेतकऱ्यांनाच होणार की आपल्या शेतकऱ्यांकडून माल घेऊन मोठ्या व्यापाऱ्यांना विकणाऱ्या व्यापाऱ्यांना होणार, हे आपल्याला पुढच्या काही काळामध्ये स्पष्ट होईलच. मग नेमकं सरकार याबाबत काय शासन आदेश काढतं, नियमअटी काय टाकतं आणि कोणत्या कालावधीसाठी ही योजना राबवतं याची माहिती जेव्हा सरकार देईल तेव्हा आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.